हाय, नमस्कार. कसे आहेत सगळेजण? बरे आहेत ना? गुलाबाचं फुल कुणा कुणाला आवडतं डोक्यात लावायला? मला तर लय आवडतं बाई. मग म्हणलं चला एक डोक्यात लावायला गुलाबाचं फुल घ्यावं. आणि व्हिडिओ करावं. तर चला आता. कसं असतंय माहिती आहे का? माझ्या यूट्यूब फॅमिलीला मी सांगते. आता बरेच जण मला म्हणतेली की तू ज्योतीकडे गेली का, ज्योतिताईकडे गेली का? तर ज्योतिताईच्या भट्टीवर नाही आलेले मी, कारण मी स्वतः आता का ना वीट भट्टीवर काम करणार आहे, त्याच्यामुळं मी भट्टीवर आली आहे. काय काय जणी जळ कुटलेल्या आहेत त्या, काय माहिती माझ्या सवती आहेत का काय, जावा तर नाही त्या, मला दोनच दीर आहेत, त्यांच्या बायका तर काय माझ्यावर अजून जळत नाही त्या, काय नाही. तर आम्ही लय बहिणी बहिणीवानी मिळून मिसळून राहतो. पहिलं करायचो भांडण, पण आता काय भांडण करत नाही. आता लय आम्ही गोडी गुलाबीनं मिळून मिसळून राहतो या. <clears throat> मग त्यांना जावा काय म्हणणारच नाही मी कुणाला. ही मला लय कमेंट करतात का नाही, त्यांना लय काळजी लागलेली असती माझी त्यांना. मग त्या काय माझ्या सवतीच म्हणते, प्रत्येक व्हिडिओवर माझ्या जळलेल्या आहेत त्या आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट्स असतीच. तर काय जणींचं असं म्हणणं आहे की राधे तू हळदी कुंकाला गेली तर बायांना ते आवडत नाही, तर त्यांना म्हणते की तुम्ही साईटला बसा, मला व्हिडिओ करायचा आहे, कंटेंटसाठी कुठं पण जाती, कुठं पण व्हिडिओ करती. कसं असतंय माहिती आहे का, आमच्या गावातल्या बऱ्याच बायांना व्हिडिओ करायला आवडतं आणि मी व्हिडिओ करते म्हणून आवर्जून बाया मला बोलवतात का, तर बाबा भविष्यात ते सांगा येतं गेल्या वर्षी आम्ही अशा असं हळदी कुंकू केलं होतं आणि त्याचा व्हिडिओ कायमचा राहील पुढल्या वर्षी बघायला. काय काय जणांच्या नातेवाईकांना पण ते आवडतं, काय काय जणांचे तर नातेवाईक व्हिडिओमध्ये बाबा आमची व्यक्ती येईल ह्या हिशोबावर माझे व्हिडिओ कंटिन्यू बघत असतात, अशा बरेच जण आहेत. पण जे माझ्यावर जळतंय का नाही सध्या कमेंट्स करायला, इतक्या जळ कुठल्या आहेत का नाही त्या माझ्या सवती, माझ्या नवऱ्याच्या बायका, बायका बी नाही त्या माझ्या नवऱ्यानं ठेवलेल्याच आहेत त्या अशाच मोकट. म्हणून त्या माझी का नाही सारखी काहीतरी प्रत्येक व्हिडिओला निंदा करतच असते. माझ्या नवऱ्यानं अशाच ठेवलेल्या आहेत त्या, मग त्यांना मला पळवून लावून त्यांना नांदा यायचं इथं बिगर लग्नाचं, असंच माझ्या नवऱ्यासंग राहायचंय त्यांना.
माझ्या नवऱ्याशिवाय त्यांना कट नाहीच झालं या. त्याच्यामुळे त्या का नाही मला त्या व्हिडिओमधून म्हणजे त्या सोशल मीडियावरनं बाहेर काढून फेकायचं ठरवलेलंच आहे. तर तशाच काहीतरी का नाही <clears throat> आमच्या इथं आहे त्या बाया, त्यांना नाही आवडत व्हिडिओ करा, कारण आता बऱ्याच जणांना असं माहिती झालेलं आहे की बाबा व्हिडिओ केलं की हिला पैसे येतात, घरात बसून हिला पैसे येतात, हिचं ह्याच्यावर घर चालतं. मग कसं असतं माहिती आहे का, त्या कुणा कुणाला असं वाटतं हिला आयतं पैसे येतात आणि हिला व्हिडिओमुळे पैसे येतात आणि मग कश म्हणून तुम्हाला वाईट वाटतं या की आम्हाला घेऊ नको व्हिडिओमध्ये म्हणलं तरी का नाही ही राधी व्हिडिओमध्ये घेते. आणि ज्यांना नको वाटतं ना त्यांना मी अगोदरच सांगत असते की ज्यांना व्हिडिओमध्ये आवडत नाही त्यांना साईडला व्हा, त्यांचे ते साईडला होत्यात, साईडला होत्यात. पण तुमची का जळती या, तुमची का जळती या? हे व्हिडिओसाठी जाते आणि बाया नको व्हिडिओ करू म्हणलं तरी बळच व्हिडिओ करते या. आणि हळदी कुंकाला पण व्हिडिओसाठीच गेली. आणि ह्याच्या लग्नामध्ये त्या गेल्यावर मला त्यांना आवर्जून सांगितलं होतं की नवरीचे सगळे व्हिडिओ तुला काढायच्यात, तरी बरेच व्हिडिओ हळदीचं काढलं नाही तर साखरपुड्याचं व्हिडिओ काढलं नाही तर मी परत ते नवरी घालवतात ना ती व्हिडिओ काढलं नाही तर मी, पण त्यांची पूर्ण परवानगी होती आणि परवानगीशिवाय मी कुणाच्याही व्हिडिओ करायला बी जात नाही. मला सवय पण नाही, मला माझंच कमी पडतं या, तर माझं मला काय कमी कंटेंट आहे का? पण लोक बोलवतात चला बाबा आवडीनं आपला पण व्हिडिओ होईल, त्यांना पण आनंद वाटेल, ह्या हिशोबावर मी जाते. आणि मला जायचंच असलं का नाही मी तर कवा केस पण इचरत नाही, केस इचरत नाही, साडी घालत नाही, मी जशी असेल तशी कुठं पण उठून उठ जाते. आपल्याला तसलं पटतच नाही, आपल्या मूडवर सगळा खेळ असतो, व्हिडिओ करायचा नाही करायचा. इथून पुढं तुम्हाला सांगते, ज्याची ज्याला मी तर कुणाच्या ह्याच्यात जाणारच नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि ज्यांना पण आवडत असेल का नाही व्हिडिओ करायला तिथं मी आवर्जून जाते. असतात भाव खाणाऱ्या बाया, आता आमच्या गावात आहेत बरीच बाया तशा की त्यांना माहिती झालेलं की बाबा व्हिडिओमधून हिला पैसे भेटतात, मग आपण नाही जायचं, म्हणजे आपण तिचं काहीतरी खराब करायचं. अशा बाया आहेत त्या, म्हणून त्यांना वाटतं आम्हाला नको घेऊ नको घेऊ, त्यांना मी घेत नाही, एडिटिंगमध्ये त्यांना कट करून टाकते. ज्यांना आवडत नाही त्यांना मी बिलकुलच व्हिडिओमध्ये घेत नाही. आम्हाला नको बाय, आम्हाला नको बाय, जणू काय माझा त्यांच्या वाचून व्हिडिओ बंदच पडणार आहे किंवा मला कमाईच होणार नाही. माझं त्याच्या वाचून काहीच बंद पडलं नाही. ज्या टायमाला बंद पडलं होतं त्या टायमाला मी माझ्या नवऱ्यासंग भांडत होते, माझ्या नंदाला बी शिव्या देत होते, कारण माझं व्हिडिओ वाचून बंदच पडत होतं. त्या टायमाला नंदाला शिव्या दिल्या म्या, नवऱ्याला शिव्या दिल्या मी, लेकरांना सुद्धा शिव्या दिल्या, माझ्या घरातली इज्जत सुद्धा म्या काढली जेव्हा बंद पडत होतं तेव्हा. तेव्हा काय मला बाहेरच्या बाया नव्हत्या व्हिडिओ करायला आणि ही ती एवढ्या घाण कमेंट्स टाकायला. आमचं व्हिडिओ घे, आमचं व्हिडिओ काढायचं नाही तर बाया म्हणते ते आमचं व्हिडिओ काढू नको तर कंटेंटसाठी तिथं जाते, तुला भाऊ सुद्धा कोण देत नाही. नका कधी ना, कुणाच्या जीवावर माझं चाललेलं नाही, कुणाच्या जीवावर जे व्हिडिओ करू नको म्हणतं ना त्याच्या पण जीवावर माझं काय चाललेलं नाही. आणि जे नको नको म्हणतं ना त्यांचे तर तोंड पुढंच असतं ते बघा, आवर्जून कॅमेऱ्याच्या साईडला येऊन उभं राहणार.
माझा हात फिरणार. पण कसं असतं माहिती आहे का, आणि जिथं आपल्याला व्हिडिओ करायला तिथं ते आवर्जून बाया येणार. म्हणजे का नाही, आपण एडिटिंग करताना आपलं बोलणं कट होऊन जातं, आपली कॉमेडी कट होऊन जाते. अशा गोष्टी आहेत त्या. मी काय कुणाला आमंत्रण देत नाही, कुणाला मी सांगत पण नाही की मला घेऊन चला. मला उल्हास पण नाही कुणाच्या इथं जायला. माझ्या घरामध्ये बघितलं ना तर हळदी कुंकू सुद्धा भेटणार नाही. मला हवस बी नाही, इच्छा बी नाही, काहीच नाही. मी कधी मला कुणी बोलवलं तर एक माणुसकीच्या नात्यानं मी जाते, नाही तर मला उल्हासच नाही कुणाच्या घरीदारी जायचं आणि व्हिडिओ करायचं. म्हणून मी म्हणत असते की ज्यांना आवडत नाही त्यांना साईडला व्हा, ज्यांना आवडतं ते तिथंच बसतात आनंदाने, उलट व्हिडिओमध्ये येतात त्या बाया. आणि तुम्ही एवढं लेक्चर कमेंटमध्ये देणार म्हणजे तुम्ही काय माझ्या सवती फिवते हवे का माझ्या नवऱ्यापाशी येऊन राहायचं? मग तुम्ही राहते तर म्हणजे तुम्हाला हळदी कुंकाला बोलवलं ना म्हणजे तुम्ही बिगर व्हिडिओचं बसतान. मला कंटेंट भेटतो आणि मला त्या समोरचं व्यक्ती सांगते की बाबा चल व्हिडिओ होईल तुझा, तेवढंच पुढल्या वर्षी बघायला होईल. ह्या हिशोबावर मी तिथं जाते. त्या नमूच्या हळदीच्या टायमाला मी व्हिडिओ केला नाही तर त्यांना किती वाईट वाटलं, का तू व्हिडिओ केला नाही हळदीचा. मी त्यांना सांगितलं माझा मोबाईल खराब झाला, चार्जिंग नाही. अशा कित्येक बाया आहेत त्या. आणि ज्या म्हणतात का नाही तशा, ज्या तशा म्हणतात का नाही त्या तर काय तुम्हाला सांगू, त्यांना घरात बसून तेवढंच काम आहे, तेवढंच काम आहे त्यांना, दुसरं काही कामच नाही. जसं तुम्ही म्हणता ना तशाच बाया पण आमच्या गावात आहेत त्या, आहेत आमच्या गावात तशा बाया की त्याचं कसं चांगलं. आमच्या गांडीतनं चिकुल पडूस तर आम्ही चिकुल थापतो, ही होऊस तर आम्ही कामधंदा करतो. मग ही कशी काय घरात काम करून का नाही घरात बसून खाती, मग आम्हाला नग बाय घेऊ. मग त्यांना माहिती आहे आपण त्याच्या कॅमेरामध्ये मध्ये मध्ये केलं का नाही की त्यांचं बंद पडतंय, कारण व्हिडिओ परत मला टाकायला येत नाही ना तसा. नग बाय ती हिथं आली, नग बाय ती तिथं आली, आणि कट करून करून ते बारीक व्हिडिओ होतो. धड त्यात कॉमेडी बी नसते, धड त्यात काहीच नसतं. मग काय काय बाया अशा खराब करतात, कारण त्यांना पण माहिती आहे तुमच्यासारखीच आहेत ती. आम्हाला न ग, आमचं नका घेऊ, आणि पुढं तर कॅमेऱ्याचे येणार. आता काय बायांना राग येईल की असं झालं तसं झालं, पण मी त्यांना त्यांना नाही बोललेले, मी कमेंट टाकणाऱ्यांना बोललेले आहे. ज्या बाया तशा म्हणल्यात का नाही त्यांना मी कुणालाच काय बोललेलं नाही. मी काय म्हणतात ते कमेंट्समध्ये जी जी मला बोललंय ना तसं की बायका तुला भाव देत नाही, आम्हाला घेऊ नको म्हणलं तरी पण का नाही राधे व्हिडिओ करते. पण मी का नाही तसं म्हणणाऱ्या बायांना घेतच नाही, बिलकुल घेत नाही. मलाच आवडत नाही की आपला व्हिडिओ बाबा त्यांच्यामुळं खराब होईल. आणि ज्या कमेंटमध्ये सांगतात त्या तर काय माझ्या नवऱ्यानं ठेवलेल्याच बाया आहेत त्या, त्याच्यामुळं तर काय विषयच नाही. आणि तुमच्या उरावर का नाही मी तर माझं व्हिडिओच करत राहणार आहे. तुम्ही काय बी बोंबला, तसंच माझ्या नवऱ्यासंग तसं बिगर लग्नाचं येऊन बसा. माझ्या नवऱ्यानं तुम्हाला नाही भाव दिला ना तरी पण त्याच्या मागं लागा, मला काय फरक पडत नाही. मी दिला असं सोडून, कमेंट करणाऱ्यावर सोडून. तर चला बाय.